सगळ्यांना खूप धन्यवाद आजच्या सेशनला आल्याबद्दल. आज omkar सेशन मी घेतेय थोडंसं. मॅडम गेल्यात गावाला. तर आपण वर्टेक्स वॉटर आणि पाण्याचे अफर्मेशन्स करून घेऊयात. तर चला, पाणी ढवळायचे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. खूप शांत, समाधानी, आनंदमय वाटत आहे. ध्यान खूप छान छान घटत आहे. जे सत्य आहे, जे शाश्वत आहे, जे सनातन आहे, ते मला उलगडत चालू आहे लागले आहे, समजू लागले आहे. धन्यवाद हे अमृता, हे जला, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सत्य माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि सत्य मला कळून चुकले आहे. माझे अस्तित्व प्रकाशमय आहे. माझ्या शरीरातील लाईट कोशंट्स वाढलेले आहेत. मी म्हणजे omkar, जे सत्य आहे आणि ओंकाराशिवाय ब्रह्मांडात काहीच नाहीये. ते ओंकारमय. मला पाण्यात omkar दिसतोय, चक्क पाण्यात omkar दिसतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज काय घ्यायचं सेशनला म्हणून विचार करत होते आणि नेहमीच्या स्टाईलने दहा मिनिटं डोळे झाकून बसले होते. तेवढेच दहा मिनिटं मला आज दिवसभरातनं आराम मिळालेला आहे. आज अमृता मॅडमच्या सेशनलाही ध्यानाला खूप वेळा उठावं लागलं. खूप इतकं काय काय चालू आहे, फोन काय काय. शेवटी मी आता दहा मिनिटं स्वस्थ बसले आणि म्हटलं आता सेशन घ्यायचंय, तेवढं तरी मला दहा मिनिटं मिळू देत. आणि काय घेऊ म्हणून बसले आणि काही आलं वेगळं, पण तरी मी त्याला टाळलं. मी म्हटलं नको, हे सारखं घेतलं की लोकांना कंटाळवाणं होईल. आपण सरळ ओंकाराच्या ज्या पीपीटी आहेत, काही नवीन लोक आहेत, तीन चार लोक नवीन जॉईन झालीत, त्यांना थोडंसं मागं जे सेशन्स मी घेतलेत की आपले जे सात लेयर्सनी घेतलेत की पंचप्राणांनी घेतलेत, पंचवायूनी घेतलेत, कसं कसं ओंकाराचा डीपर फायदा होतो या मार्गाने सांगितलं, त्या मार्गाने सांगितलं. तर त्या मागच्या वेळेला जे आपलं झालं ब्रेनचं आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं त्याच्या पुढच्याच पीपीटी घेतल्या होत्या.
पण बघा कशी ऊर्जा क- <laughs> म्हणजे काय झालं, पीपीटी उघडली आणि लिंक करायला आणि मोबाईल हे लॅपटॉप तो बंद पडायला, चार्ज पण होईना आणि काहीच होईना. म्हणजे पहिल्यासारखाच दोन दिवसापूर्वी जो प्रॉब्लेम आला तो आला. आणि हा जो सरफेस प्रो आहे त्यात मी पीपीटी होतीच omkar ध्यानाची सुद्धा, पण परवाच उडवल्या सगळ्या. म्हटलं नको, इथे खूप माझं मेमरी जातीये. आणि हार्ड डिस्क बघा, ही एवढी मोठी हार्ड डिस्क, माझ्याकडं एवढा डाटा आहे ना, म्हणजे इतका डाटा आहे काय सांगू तुम्हाला. तर ह्याच्यात मी परवा सगळं सेव्ह करणार होते आणि ते सेव्ह करता करता राहून गेलं. ते आता मला सापडं नाही, म्हणजे जुनं असेलच काहीतरी ओंकाराची पीपीटी. तर ठीक आहे, चला, म्हणजे मला जे आलेलं आहे तेच घ्यायचं असं मी समजून घेते आणि तेच घेणार आहे मग जे आलं ध्यानातून ते. तर त्याच्यामध्ये असं आलेलं आहे की omkar, मी म्हटलं आता ओंकाराचं तर मंडूकोपनिषदाप्रमाणे सांगून झालं, मांडुक्य उपनिषद, दोन उपनिषद झाले, सुलक्षणा मॅडमनी योगी कथामृत मधले दोन अध्याय झाले. आता काही मला सांगायचं आहे तर करूनच घेतलं माझ्याकडनं त्या ऊर्जेने, तर तेच आपण करूयात. तर चला मी शेअर करते. त्याच्या आधी मला थोडंसं एक सांगायचं, हे जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी. बघा तुम्हाला दिसतंय का, दिसत असेल तर मला सांगा. तर आपण यूट्यूबवर नेहमी जात असतो, यूट्यूबवर आपण जातो, तुम्ही नेहमी जाताच. तर ते थोडंसं मला सांगायचं, मला वेळेखातर मिळालं नाही आणि मला हेल्पिंग हँड पण नाही मिळाला. मी मागितली असती तर दिली असती तुम्ही, पण मी मागितलीच नाही, कारण यावेळेला मी काय म्हटलं, आपणच सगळ्या लिंक एकत्र करू एका वर्ड फाईलमध्ये आणि त्या वर्ड फाईलला तुम्हाला पोस्ट करू, पण ते मला जमता जमाना झालंय. तर आता आपण sudarshan pyramid पॅराडाईजच्या चॅनलवर जाऊयात. vihangam तर तुम्ही बघतच आहात, तर vihangam तुम्ही बघत आहात. आता sudarshan pyramid पॅराडाईज, हे बघा माझे एवढे चॅनल आहेत. तर sudarshan pyramid पॅराडाईजच्या आपण चॅनलवर आलेलो आहोत. नवीन लोकांसाठी मी हे सांगत आहे आणि जुन्या लोकांना ज्यांना माहिती नाही त्यांना, कारण बघू आता वेळ केव्हा मिळतोय. तर ह्याच्यावर मी गे जाते आणि आपण एखादा व्हिडिओ याच्यावरचा बघूयात आणि ते कसे व्हिडिओ बघायचे omkar ध्यानाचे ते मी सांगते तुम्हाला. तर हे बघा व्हिडिओजमध्ये गेलो. आता तुम्हाला एका व्हिडिओचं तर मी आज पोस्ट करेलच ग्रुपवर, जो पहिला omkar ध्यानाचा व्हिडिओ तो पोस्ट करेल. हे सगळे व्हिडिओ असे सगळे चॅनलवरचे व्हिडिओ ओपन होतात, ते तुम्हाला काढता आले पाहिजे. आणि omkar ध्यानाचे व्हिडिओ जवळजवळ ओळीने आहेत. हे बघा नऊ, आणि मी नंबर दिलेले आहेत ते पण सांगते. एक नंबरचा व्हिडिओ मी आज पोस्ट करते, तो कोणी मलाही वर्ड फाईल करून दिली किंवा सगळ्या लिंक ग्रुपवर ओळीनी आता मी शिकवत आहे तसं ओळीनी जर टाकले तर खूप बरं होईल. तर अं, हे तर आनापानसती ध्यान आहे बघा. एकदम नवीन लोकांनी हे करायला लागा. जे नवीन लोक omkar ध्यानाला जोडले त्यांनी हे पण ध्यान करायला लागा. फार महत्वाचं आहे आनापानसती ध्यान. आणि आज मी त्याचंच कॉम्बिनेशन मला ध्यानात आलेले ते देणार आहे. कारण आनापानसती ध्यान म्हणजे श्वासावरचं ध्यान आणि श्वासावरचं ध्यान आणि omkar. तर हे बघा इथे दोन नंबरचं दिसतंय, सो सिक्रेट omkar meditation, म्हणजे एक नंबरचं शोधावं लागेल कुठं आहे ते, किंवा हे पौर्णिमा एकात्मतेत ध्यान निराकरण. हे बघा हे दोन ओंकाराचं आहे. आता तीन नंबर शोधायचा. हे बघा तीन नंबर, हे बघा चार नंबर, हे वॉटर अफर्मेशन्स बघून घ्या. तुम्हाला व्हिडिओ दाखवला ना परवा, तुम्हाला काही जण म्हटले छान कळलं, तर हे पण बघून घ्या. ह्याच्यात मी डिटेल सांगितलेलं आहे. पाच नंबरचा बघा, आणि हेच मला आज कोणीतरी मदत करा, दोन पासून टाका, तीन नाही टाकलं तरी चालेल, नाहीतर मग सरळ आपलं एक नंबर आनापानसती द्यायचा राहिला असेल मला वाटतं. मी ध्यानाला ध्यानाचे व्हिडिओ नंबर दिलेत, तर हे जरी ओळीने टाकले तर बरं होईल. एक नंबर म्हणजे आनापान टाका, आणि हे दोन तीन चार, हे बघा इथून omkar सुरू झाले, दोन नंबर, चार नंबर, पाच नंबर. तर हे कसं शोधायचं तर ते पण सांगते. आता एक हा समजा व्हिडिओ तुम्हाला आज ग्रुपवर पोस्ट केला, तर तुम्ही असं नेहमी व्हिडिओ बघताच, हे तुम्हाला बघायला येतच. तर हे व्हिडिओचं इथे सिम्बॉल असतं हे, आणि जेव्हा बघता ना तेव्हा क्लिक करत जा, जरा लाईक करत जा, तेवढं जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आपलं ज्ञान, आपण काय चाललंय ते कळेल, तुम्ही त्यांना जोडल्यासारखं होईल. तुम्ही एक, कारण व्हिडिओत आता बरेच लोक जॉईन करतायत vihangam ला आणि त्यांना खूप छान वाटतं. एक जरी व्हिडिओ बघितला तरी लगेच आता नंबर दिल्यामुळं, हे दिल्यामुळं कॉन्टॅक्ट होतोय आणि लगेच माझ्याशी बोलतायत. तर जर तुम्ही हे कमेंट मारले, इथे कमेंट असतं, कमेंट मारायचे जे काय लिहिता ग्रुपवर, इथे किती लिहायला वेळ लागतो बघा, इथे जर कमेंट मारले तर आता हे जर तुम्ही नेहमीच बघता, तर आता इथे या लोगोवर यायचं, जो काही आपला युट्यूब चॅनल असतो vihangam चा गरुड आहे, इथे हा पिरॅमिड आहे, तर याला क्लिक करायचं. आता याला क्लिक केल्यानंतर हे असं येतं तुमच्या मोबाईलवर, व्हिडिओ बघता येतात, शॉर्ट्स बघता येतात. तर व्हिडिओ मध्ये जायचं आणि मग आता मी व्हिडिओज मध्ये गेल्यावर तुम्हाला बघा इथे ॲरो असतो, हा त्या ॲरोनी तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकता. सगळे व्हिडिओ ओळीनी चॅनलवरचे येतात. म्हणजे तुम्ही हे बघायला शिका. कारण आज सुद्धा मला लगेच एक दोन मेसेज आले पंचतत्व मी म्हटलं ना, तर नवीन लोकांचे लगेच मला पर्सनल मेसेज आले, पंचतत्व म्हणजे काय सांगा, आणि खरंच का गुडघेदुखीवर उपाय आहे, असंही क्वेश्चन. म्हणजे एवढे व्हिडिओ पाहतायत तरी शंका आहेच आहे.
तर इथे मी म्हटलं तुम्ही जा चॅनलवर आधी व्हिडिओ बघा आणि मग मला कॉल करा, मी कॉल करू का म्हणून आलो होतो. तर हे तुम्हाला सांगते, हे आज कोणीतरी केलं तर बरं होईल. मग ही दोन नंबरची meditation आहे ओंकाराबद्दल. एवढं सगळं करून ठेवले, रेकॉर्ड करून ठेवले ध्यान. तसे सेशनही मी आता vihangam सेशनमध्ये मी जे काही बोलली आहे ओंकाराबद्दल, बरेच सेशन्स मी घेत आली आहे जानेवारीपासून. ते ऐका तुम्ही vihangam च्या चॅनलवर जाऊन ओंकाराचं. मी घेतलं सेशन की रेकॉर्डिंग करतेच आहे. का रेकॉर्डिंग करते तर सगळ्यांनाच हे ज्ञान मिळावं आणि ह्याच्यात काही प्रॅक्टिस नाही. नीता मॅडम घेतात ती प्रॅक्टिस करून घेतात आणि प्रॅक्टिससाठी आपण पैसे देतोय. रोज करून घेतलं पाहिजे. पैसे दिलेत म्हणजे आपण बसतो करतो, या सगळ्या हेतूनी ते केलं जातं. मग त्याचे काही रेकॉर्डिंग आपण पूर्ण टाकत नाही. पण मी जेव्हा सेशन घेते त्यावेळेला मी पूर्ण रेकॉर्डिंग टाकते. ध्यान असेल ते इथे टाकते. तर हे ध्यान तुम्ही बघा. तसंच vihangam वर जे सगळे ओंकाराचे रिलेटेड आहेत ते कोणीतरी काम करा. मला मदत केली तर जास्त बरं होईल, कारण होईना माझ्या मनात हे खूप दिवस आहे. तर हे दैवी शक्तीचा खजिना तुम्ही बघून घ्या आता महत्वाचा, कारण आता मस्क्युलाइन एनर्जी फेमिनाईन एनर्जीचं महत्व आहे. गेले कित्येक महिने मी तुम्हाला म्हटलं की फेमिनाईन एनर्जी वाढवायची आहे आपल्याला, आणि आपण फेमिनाईन एनर्जी वाढवण्यासाठी म्हणून omkar ध्यान जानेवारीपासून घेतलं. मी तुम्हाला सांगितलं की स्त्री शक्ती हे omkar ध्यान कसं आपल्याला देते आणि ह्याचा रिसर्च केला गेला, बऱ्याच लोकांना विचारलं, कारण मला पण हे असं ध्यानात नाही इन्स्टिंक्ट आलं होतं ना की आता जी स्त्री शक्ती फेमिनाईन एनर्जी वाढवायची आहे त्याला omkar ध्यान उपयोगी पडणार आहे, मग कसं आहे का हे शोध घेतला आणि प्रूफ मिळालं म्हणून मग त्या डायरेक्शननी आपण करायला लागलो. तर हे मला रिसर्चही सापडलं, हे सगळं रिसर्चच आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही हा ध्यानाचा व्हिडिओ जरूर बघून घ्या. आणि omkar ध्यान कसं दैवी ऊर्जेशी आपल्याला कनेक्ट करतं, जसं पिरॅमिड दैवी ऊर्जेशी कनेक्ट करतो तसं omkar हा सुद्धा ऍक्च्युली omkar म्हणजेच ब्रह्मांड आणि आपलं सत्य म्हणजे ब्रह्मांड. omkar हा ध्वनी आहे आणि ध्वनीतूनच ध्वनी म्हणजे काय प्रकाश, ध्वनी आणि प्रकाश या वेव्हजच आहे ना, आपलं अस्तित्व पण प्रकाशमय. आणि आता आपल्याला आपल्या लाईट क्वेश्चन्स वाढवायचे, म्हणजे आता बघा तो लाईट लाईट किरण माझ्यावर पडतायत, मग हे लाईट किरण आपण नुसते असे बसून काही लाईट क्वेश्चन पाडणार आहे का? तर जेव्हा आपण ध्यान करतो, ध्यानात आपण लाईट प्रकाश बघतो, त्यावेळेला जेवढं आपण हे प्रकाश ग्रहण करणार आहोत आणि जेवढं आपण अर्थला पाठवणार, हे मी कित्येक महिने सांगतेय, अर्थला आपण घेतोय मदतीला, कारण अर्थ हे झिरो पोटेन्शियलवर आहे आणि झिरो पोटेन्शियल असल्यामुळेच आपण ऍक्च्युअली व्होल्टेज आपल्यामध्ये तयार होतं, म्हणजे व्होल्टेज डिफरन्स तयार होतो. अर्थवर आपण आहोत, आपण अर्थवर घरात नसतो, घरात फरशी आहे, सिमेंट आहे, झिरो पोटेन्शियल नाही मिळत आपल्याला.
आपल्या पायात चप्पल असू नसू, फरशी कॉन्क्रीट हे नाही आहे झिरो पोटेन्शियल. झिरो पोटेन्शियल म्हणजे माती. मग भले तुम्ही माती टेरेसवर आणून टाकाल तर नाही होणार तुम्हाला झिरो पोटेन्शियल. अर्थ कनेक्शन मिळणार, ते जमिनीवरच मिळणार. मग हे आपण व्हिज्युअलाइज करतो ध्यानातून. ध्यानातून ज्या वेळेला अर्थला आपण पाठवतो त्यावेळेला आपल्यामध्ये व्होल्टेज डिफरन्स तयार होतो. आणि खूप खूप मी या प्रोसेस तुमच्याकडनं करून घेतलेले आहेत. आज अमृता मॅडमनी पण करून घेतलेली आहे. मग ते झिरो पोटेन्शियल म्हणजे अर्थ. आणि मग जो आपण प्रकाश वरून घेतो सूर्याकडून, हायर सेल्फकडून, किंवा आपण प्रकाश झोत घेत राहतो, त्यावेळेला पोटेन्शियल डिफरन्स आपल्यामध्ये तयार होतो व्हिज्युअली. कारण इमॅजिनेशन is everything आईन्स्टाईननी सांगितलेलं आहे. आणि मग इमॅजिनेशन is everything म्हणजे झिरो पोटेन्शियल आणि तो प्रकाश. मग अशा ध्यानामध्ये जो आपण प्रकाश घेतो त्यांनी लाईट कोशंट्स आपल्या शरीरातले वाढणार आहेत आणि म्हणजेच आपल्या ascension, आपल्या अस्तित्वाला आपण बरोबर जाणार आहोत. तर हे ध्यानाचा हा जो काही आहे व्हिडिओ तो बघा, ध्यान करा. आणि ह्याचं जे काही आता मी बोलतीये तसे विश्लेषण आहे ते vihangam वर आहेत, ते पण एकाने कोणीतरी vihangam चे टाका, एकाने इथले टाका. तर हे तुम्हाला मला आज सांगायचं होतं. तर आता आपण ध्यान करायचं आहे. आणि हे नऊ नऊ आहेत बघा, इथे पुढे पण असतील, बारा आहेत मला असं वाटतं. हे बघा दहा, हे दहावा व्हिडिओ, तो काही omkar चा नाही, अकरावा आहे, हा बारावा आहे. आणि हे हे बघा आज अमृता मॅडमनी हेच घेतलं होतं. आणि परवा सुद्धा मी काय करायला घेतलं होतं आणि हाच म्युझिक काढला. तर म्हणजे किती आपल्या वेवलेंथ मॅच होतात बघा. त्यांनी तोच काढला. आज त्यांनी काढल्या काढल्या म्हणजे लक्षात आलं किती आपण एकत्र ग्रुप कनेक्टेड असतो, म्हणजे कसं काय काय होतं. आता हे अनाथ चक्रा बॅलन्सिंग गुड ध्यान, तर आजचं पण मी रेकॉर्ड करते, आज मी जे करणार आहे, मला जे ध्यानात आलंय ते. चला, तर हे तुम्हाला मला आज सांगायचं होतं. मी थोडंसं हे मला एवढीच पीपीटी मिळाली बघा जानेवारीची, म्हणजे ही छोटीशी अजून पुष्कळ असणार आहे, याच्यात म्युझिकचे आहेत. तर चला आता आपण ध्यान करणार आहोत. मला जे ध्यानात आलं ध्यान ते थोडंसं आधी सांगते. मी जेव्हा बसले स्वस्थ आणि असं झालं की काय करायचं आहे, काय झालं याला, हे काय, तर काय करायचं त्यावेळेला माझ्याकडनं करूनच घेतलं डायरेक्ट. ओम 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 मनातल्या मनात ओठातल्या ओठात म्हणून आज्ञाचक्रावर सगळा फोकस करायचा आहे. आणि श्वासाचं ब्रीदिंग जे असतं ना आपलं, श्वास आला गेला आला गेला, त्यावेळेला तो आला की ओम म्हणायचं, गेला की ओम म्हणायचं, आला की, जसं सोहम, सोहम एक ध्यान प्रकारच आहे, तर ते मला आज ओम ओमच आलं, कारण ओम हा बीज मंत्र आहे आणि आपण omkar sadhana करतोय, आपण omkar sadhana करतोय, हे काय दिसतच नाही. आपण omkar sadhana करतोय म्हणजे आपण काय करत आहोत तर ओमचा जप करत आहोत. ओमचा काय प्रॉब्लेम आलाय? शेअर का होत नाही? तर आपण ओमचा जप करत आहोत. अच्छा, स्क्रीन शेअर लोडिंगलाच एवढा वेळ लागतोय. बरं, बघूयात. तर ऐकायला येतंय का माझं?
हो, आवाज येतोय मॅडम.
तर ओमचा आपण जप करतोय आणि जाऊ दे, म्युझिकला हे पीपीटीला पण प्रॉब्लेम आलेला आहे. तर श्वास आला की ओम म्हणायचंय, ओठातल्या ओठात म्हणा, आणि श्वास सोडला की ओम म्हणायचं आहे. आणि या श्वासाच्या ह्याच्यावर ओम जपायचं आहे आपल्याला ओठातल्या ओठात. आणि तुम्ही मला या प्रश्नाचं आज उत्तर द्यायचंय की तुमचा जो ओमकाराचा आवाज तुम्हाला वाटतोय, ओठ तर मिटून म्हणताय तुम्ही, पण तुमचा जो ओमकाराचा आवाज तुम्हाला जाणवतोय, कुठून साऊंड येतोय? साऊंड म्हणजे तुम्ही काही अश्युम करा, इथे आता ओठातनं आवाजच येणार नाही, पण तुम्हाला कुठून वाटतोय? तो ओठातून वाटतोय का कंठातून वाटतोय का हृदयातून वाटतोय का बेंबीतून वाटतोय? याचं उत्तर मला सगळ्यांनी द्यायचं आहे आज. आणि ह्याच्यावरून मला तुमची अवस्था कळणार आहे, काय आहे, शारीरिक अवस्था कळणार आहे, आध्यात्मिक अवस्था पण कळणार आहे. तर आता ह्याचा इफेक्ट पण बघायचा आहे तुम्ही. श्वास आला गेला, ओम ओम ओठातल्या ओठात तुमचं चाललंय, आणि तो जो काही ओम आहे तुम्हाला ज्या कलरमध्ये दिसतोय तो ओम आज्ञाचक्रावर व्हिज्युअलाइज करायचा आहे. आणि आज्ञाचक्रावर व्हिज्युअलाइज करता करता ओम ओम ओम, श्वास आला गेला, व्हिज्युअलाइज आज्ञाचक्रावर करायचं. ऍक्च्युली ओम हा आज्ञाचक्राचा बीज मंत्र आहे आणि आज्ञाचक्र तो ट्रिगर करतो, अनाहत नाद सुरू करतो. आणि अनाहत नाद सुरू करायचं हे ऑब्जेक्टिव्ह आहे आपलं. तर याच्यामध्ये तुम्हाला जर हे लवकर हवं असेल अनाहत नाद, तर हे आज तुम्हाला कळलं पाहिजे की आवाज कुठनं तुम्हाला वाटतोय. तो फिजिकल आवाज येणार नाहीये, लक्षात घ्या, पण अवयवाच्या ह्याच्यातून जाणवतोय तुम्हाला, जाणीव होतीये. आणि मग हा जो ओम तुम्ही आज्ञाचक्रावर व्हिज्युअलाइज करता, ते करताना काय झालं ते पण सांगा, कारण मला हे खूप आत्ता ध्यान करून घेतलं हे आपोआप आणि हे नवीनच होतं मला. दुसरं म्हणजे मला सूर्यकिरण, सूर्य दिसतोच दिसतो, त्यामुळे प्रकाश किरण जी सगळी यायला लागली ती मी डायव्हर्ट करायला लागले. म्हणजे जे आपल्याला प्रकाशाला कनेक्ट करायचे ते पण होणार आहे आणि अर्थला पाठवल्यामुळे आपल्यामध्ये व्होल्टेज इंड्यूस होऊन आपण जे म्हणतो की कोशंट, लाईट कोशंट वाढवायचे तेही वाढणार आहेत. आज्ञाचक्रही ट्रिगर होणार आहे, अनाच नादही सुरू होणार आहे. आणि ही रोज साधना तुम्ही पंधरा मिनिटं करून बघा, दहा मिनिटं करून बघा, काय होते बघूयात. तर चला आता आपण करूयात. माझं काही आज हे पण सुरू होईना, काय झालं काही कळतच नाहीये, शेअरिंग पण सुरू होईना. परत एकदा ट्राय करते, परत एकदा ट्राय करून बघते. झालं म्युझिक आपलं तर होईल पीपीटीतलं, नाही तर मग आहेच आहे. म्युझिक बघा आवाज येतोय का? नाही, पीपीटीच हे होत नाही बहुतेक. हे जुनं असल्यामुळं. हा, हे जुनं आहे, बरोबर आहे. हे पीपीटीच नव्हती, बरोबर आलं म्हणजे लक्षात. चला, ओम नसणार आहे आता, जे म्युझिक मिळेल ते ऐन वेळेला. नेटवर्क आवाज येतोय का सांगा म्युझिकचा मला.
विवेक,
अजून नाही सुरू केलं मी.
आप गए नहीं?
व्हिडिओचा आवाज येतोय?
हो.
वो कन्वेंट था ना।
हो, येतोय मॅम.
हे बघा, तुम्हाला एखादं म्युझिक ध्यानासाठी आवडलं ना, हे राईट क्लिक करायचं आणि लूपमध्ये टाकायचं. लूपमध्ये टाकलं की तुम्हाला हे भरपूर वेळ म्युझिक तेच तेच फिरत राहणार आहे. तर चला आता ध्यान करूयात.